धर्मयुद्ध होतं, तर अर्जुनाला निमित्त बनून, जसं की हा दामोदर महिना आहे आणि भगवंत प्रत्येक 1-2 महिन्यामधून काही ना काही उत्सव असतो, की ते उत्सवाचा पर्पज, हेतू हा आहे की आपण भगवंताच्या जवळ कसं जाऊ शकतोय, भगवंताच्या भक्तीमध्ये आपण कशा प्रकारे प्रगती करू शकतोय. आणि हे एवढं दुःखदायक जीवन आहे, संघर्षमय जीवन आहे, युद्धमय जीवन आहे. आणि या जीवनामधून आपल्याला एक असा आधार आहे की भगवंताची भक्ती. जसं की प्रभुपादांनी आपल्याला हे मिशन दिलेलं आहे भगवान कृष्णाची भक्ती करण्यासाठी. तसं बघितलं तर महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि जे तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर माऊली, एकनाथ महाराज, संत जनाबाई, तर असे अनंत अनंत संत आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये होऊन गेलेले आहेत. आणि त्यांनी वारंवार आपल्याला सांगितलेलं की भगवंताचं नामचिंतन. आणि मग ठीक आहे, बरेचसे आपण वारसदार आहोत, आपण भक्ती करतोय, वारकरीमध्ये आहोत, तर मग खरंच आपण त्यांचा वारसा चालवण्याचा प्रयत्न करतो का? आपण कीर्तन ऐकतो, आपण हरिपाठ करतो, मग त्याचा उपदेश काय उद्देश आहे ते करण्यामागचा, की एन केन प्रकारे भगवंताच्या भक्तीमध्ये आपली प्रगती झाली पाहिजे आणि भगवंताच्या हरिनामावरती आपली श्रद्धा दृढ झाली पाहिजे. तर प्रभुपादांनी हरेकृष्ण महामंत्र जो की चैतन्य महाप्रभूंनी आपल्याला दिलेला आहे, चैतन्य महाप्रभू भगवान कृष्णाचे अवतार आपणा सर्वांना ज्ञात आहे. आणि निज सर्व शक्ती भगवंताने भगवंताच्या नामामध्ये दिलेला आहे. आणि मग ह्या नामाचा आधार घेऊन आणि मग तो आधार आपण घेतोय आजपर्यंत, म्हणजे आम्ही जवळजवळ 15-20 वर्षापासून भक्ती करतोय, थोडं तरी प्रयत्न करतोय, पण खरंच मला माझ्या कृष्णावरती, खरंच मला त्या हरे कृष्ण महामंत्रावरती तेवढा दृढ विश्वास आहे की या जगामध्ये ज्या संघर्षामध्ये आपण धडपड करतोय प्रत्येक माणूस, तुकाराम महाराज सांगतात की रात्र आणि दिवस आम्हा युद्धाचा प्रसंग या जीवनामध्ये आपण येतोय, तर आपल्याला भगवंताने स्पष्ट सांगितलं आपला मेन उद्देश आहे की आपल्याला कृष्ण प्रेम प्राप्त करायचं आहे, आपल्याला भगवंताची प्राप्ती करायची आहे. आणि संत आणि प्रभुपादांनी आपल्याला जो वारसा दिलेला आहे भगवंताचा, की गुरुशिष्य परंपरा आहे, तर त्या परंपरेमधून आपण आपला उद्धार करून घेऊ शकतोय. अन्यथा या युद्ध प्रसंगामध्ये आपल्याला भगवंताच्या नावावरती विश्वास असणं गरजेचं आहे. आणि ते करत असताना बरेचसे अनर्थ आपल्यामध्ये आहेत. ॲक्च्युली या अनर्थांबरोबर आपलं युद्ध आहे.
जसं धृतराष्ट्राने विचार ॲक्च्युली युद्धप्रसंगामध्ये आल्यानंतर काय करणार आहेत, पांडव आणि कौरव युद्धच करणार आहेत ना, तर त्याप्रमाणे त्या आपल्या जीवनामधलं युद्ध आपल्याला जिंकायचं आहे. आणि हे जिंकण्यासाठी भगवंतांनी इथं अवतार घेऊन अनंत अनंत लीला केलेल्या आहेत. की दामोदर महिन्यामध्ये भगवंतांनी भरपूर लीला केल्या, त्यापैकी एक म्हणजे दामोदर लीला, की त्याच्यामध्ये भगवंतांना जेव्हा यशोदा माता उखळाला बांधते, का बांधते, तर उखळाने मदत केली भगवंतांना ते शिक्यावरती लोणी यशोदा मातेने अटकवलेलं होतं माठामध्ये, मडक्यामध्ये. भगवंत ते फोडतात, खातात, माकडांना देतात. आणि मग यशोदा माताला थोडासा राग येतो आणि त्याच्यानंतर ते भगवान कृष्णांना पनिशमेंट करण्याचा प्रयत्न करतात. आपल्याला लीला ज्ञात आहे, सर्वांना माहीत आहे. आणि तेव्हा ते कृष्णाला बांधण्याचा प्रयत्न करतात त्या दोरीला, दामोदर, की भगवंताच्या उदराला ते बांधण्याचा प्रयत्न करतात, पण दोन बोटं दोरी कमी पडत असते. तर संत महात्मे सांगतात, आपण त्याचं नेहमी आपण ऐकलेलं आहे, श्रवण केलेलं आहे. तर यशोदा माता बांधण्याचा प्रयत्न करते, पण दोन बोटं दोरी कमी पडत असते. परत ते पूर्ण त्यांच्या गोकुळमधल्या दोऱ्या आणल्या जातात, रंगीबेरंगी दोऱ्यांचा तिथं उत्सव चाललेला असतो. भगवंतांना बांधण्याचा प्रयत्न करते यशोदा माता, पण जेव्हा जेव्हा बांधण्याचा प्रयत्न करते तेव्हा दोन बोटं दोरी कमी पडत असते. पण तेव्हा भगवान कृष्ण बघतात की यशोदा माता थकलेले आहे, पण तिचे प्रयत्न म्हणजे भक्ती करताना आपले प्रयत्न, आपले सद्गुण, की खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे, ते प्रेम म्हणजे कृष्णाकडून मला प्राप्त करणं आहे, भगवंताच्या नामचिंतनामधून आपल्याला प्राप्त करणं आहे. आणि दिवसागणिक आपण मृत्यूच्या जवळ चाललेलो आहोत, मग त्याची तयारी काय करतोय? हे काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर, दंभ, संशय आणि चिंता हे विकार आहेत ना, हे सतत आपल्यावरती अटॅक करत असतात. आणि ते अटॅक करताना जर आपले दुबळे पडलो ना, आपली ताकद कमी पडली, तर मग आपण कधी मग त्यावेळेस आपल्याला निराशा येते भक्ती करून पण. पण त्यावेळेस आपली भक्तीची पॉवर असेल ना, तर ते येणारे अटॅक आहेत, कारण ते येणार आहेत, कारण हे दुःखालयम आहे. आणि हे जे विकार आहेत ते आपल्यावरती, जसं आपण पहिलीला जेव्हा मुलांना शाळेत टाकतो तर पहिलीची एक्झाम वेगळी असते, दुसरीची एक्झाम वेगळी असते, परीक्षा वेगळी असते, दहावीला गेल्यानंतर वेगळी असते. तद्वत त्याप्रमाणे आपण भक्तीमध्ये जेव्हा येतो ना, तर भक्तीमध्ये त्या प्रकारे आपली एक्झाम असते. मग त्या वेगवेगळ्या प्रकारे एक्झाम होत असतात. मग ते कधी कधी आपल्याला इतर लोकांकडूनही त्रास, तसं भगवंतांनी स्पष्ट शास्त्रामध्ये सांगितलेलं की हे अधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक ताप आहेत ना, हे आपल्याला त्रास देणार आहेत.
या युद्धामध्ये आपल्याला जिंकायचं असेल ना तर मेन आपला उद्देश काय, जन्म मृत्यू आणि जराव्याधी या चार समस्यामधून आपल्याला सुटायचं. मग आपण प्रयत्न काय करतोय आपल्या जीवनामध्ये भक्ती करत असताना, भगवंतांना प्राप्त करत असताना आणि ते करत असताना आपण स्वतःचा शोधबोध घेऊन आणि त्याच्यामधून आपल्याला हा विजयश्री खेचून आणायचा आहे. ऍक्च्युली हा सोपं नाही आहे, पण सांगतात भगवंताने भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे की मुकामुक करोती वाचालम पंगुम लंगे येते गिरी, की मुका माणूस बोलू शकतो, पांगला माणूस पर्वत चढून जाऊ शकतो जर त्या कृष्णाची कृपा झाली तर. तर त्याच्यासाठी ही कृपा प्राप्त करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे आणि ते सहज साध्य आहे. तुकाराम महाराज ओरडून ओरडून सांगतात की देव घ्या पुका, देव घ्या पुका, न लगे रुका. आपण खरंच देवाला घेतो का मग? खरंच भगवंताचं नामचिंतन त्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न करतो का?
Web sound piece 800 is now connected.
कारण जी भक्ती आहे फुकट आहे. तुकाराम म्हणतात फुकट भगवंताचं नामस्मरण आपण करू शकतोय जर आपण वारकरीमध्ये असू तर. बाबांनो, ऍक्च्युली माझी तेवढी कॅपॅसिटी नाही आणि वयही भरपूर म्हणजे छोट, एवढं तुमच्यापेक्षा लहानच आहे, पण आपण जे संतांनी आपल्याला दिलेलं आहे, जे संतांनी आपल्याला सांगितलेलं आहे, तर त्या नामाचा आधार मायबाप, श्रोतेवृंद, बाबा म्हणजे आमच्या आता इथे आहेत, तर तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे भगवंताची भक्ती का आणि आई तुमच्यासाठी, कारण आपण बैठकीला कुठे का असू नये, आपण जातोय ना, भक्ती करतोय ना, अत्यंत महत्वाचं आहे.
Web sound piece 800 is now disconnected.
पण ती निष्ठेनं, निजनिष्ठा नाम गावे, भगवंताचं नामस्मरण श्रद्धेने, विश्वासानं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण परमार्थाचा आधार घेतोय तर ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्याने पथ्ये सांभाळावी.
Web sound piece 800 is now connected.
मग त्याला नियमही दिलेले आहेत. जसं की खोकला झाल्यानंतर डॉक्टर आपल्याला सांगतो की बाबा तेलकट खाऊ नका, तिखट खाऊ नका, आंबट खाऊ नका आणि त्याच्याबरोबर गोळ्या औषधे घ्या, त्याच्यानंतर आपण बरे होऊ शकतो. तत्प्रमाणे त्या पद्धतीनं आपण जेव्हा भक्तीचा स्वीकार करतोय, आपण भक्ती करतोय, तर भक्ती करत असताना आपण ज्या गोष्टी वर्ज्य आहेत त्या गोष्टी वर्ज्य करणं गरजेचं आहे. कारण आपण हा दुर्मिळ मनुष्य जन्म, हा शेंड्याकडचा खाणे आपण भरपूर वेळ श्रवण केलेला आहे. मला आता मोक्षाला जायचं, मला मुक्त व्हायचं, आम्ही वैकुंठीच्या वाशी आलो याची कारणाशी. तर त्याच्यासाठी आपल्याला भगवंताची प्राप्ती करायची आहे. भगवंतांना आपल्याला जे साक्षात्कार किंवा कृष्णप्रेम आपल्याला प्राप्त करायचं, मग त्याच्यासाठी आहाराच्या काहीतरी अटी दिलेल्या आहेत. आपण शाकाहारी खायला पाहिजे. किती जन्म व्यर्थ गेले ना भेटलो प्रभूला, ते एक भावगीत आहे. तर आपण खरोखर भगवंतांना भेटण्यासाठी किती आसुसलेलो आहोत, आपण संसार किती आवडीनं करतोय, तर त्या पद्धतीनं आपण परमार्थ करताना की आपण शाकाहारी खायला पाहिजे. भरपूर किती जन्म, आणि हे जे इंद्रिय आहेत ना, यांना कितीही संतुष्ट करण्याचा प्रयत्न केला ना ते कधीच संतुष्ट होणार नाही.
ते कधीच संतुष्ट होणार नाही. त्याच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी भगवंताकडून कृपा प्राप्त करणं गरजेचं आहे आपल्याला. जसं की यशोदा माता जेव्हा कृष्णाला तेव्हा दोन बोटं कमी पडत असताना ते सांगतात की शास्त्रामध्ये सांगितलेले, संतांनी सांगितलेले, महापुरुष सांगतात की दोन बोटं म्हणजे एक आपले प्रयत्न आणि दुसरी म्हणजे भगवंताची कृपा. हे दोन्ही गोष्टींचं जेव्हा मिलन होतंय ना तेव्हा आपण त्या गोष्टी साध्य करू शकतोय की ज्या आपल्याला या जन्म मृत्यू जरा व्याधीमधून सुटायचं आहे. तर जसं त्या यशोदा मातेने प्रयत्न केले त्या पद्धतीनं मला खरंच देवाबद्दल तेवढी म्हणजे भगवंत प्राप्त करण्यासाठी तेवढी तीव्रता माझ्यामध्ये आहे का, तर ती तीव्रता जागृत करणं आपल्यामध्ये गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट त्याच्यानंतर पुढची लीला अशी आहे की भगवंत ना जेव्हा उखलाला तेव्हा नंतर मग भगवंताची हे झाल्यानंतर मग यशोदा माता भगवंत उखळाला बांधतात आणि भगवंत यशोदा माता तिच्या ती कामाला जाते, कामात असते घरामध्ये, आणि भगवंत ते प्रयत्न करतात, उखळ खाली पडतंय आणि त्याच्यानंतर ते भगवंत रांगत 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 अंगणामध्ये ते यमला अर्जुन वृक्षाचे आपण ऐकलेले आहे कथा. आणि त्याच्यानंतर भगवंत ते उखळ असताना ते दोन्ही वृक्षाच्या मध्ये अटकतंय आणि भगवंत ते दोर खेचत असतात. मित्रांनो, थोडासा एक विचार केला तर दोराची ती ताकद किती हो. एक गाडी जरी बांधून, जर मजबूत गाडी असली ती बांधून जर आपण ताणण्याचा प्रयत्न केला तर दोर तुटून जाईल. तर यमला अर्जुन वृक्ष खूप आवाढव्य, खूप मोठे वृक्ष होते, खूप मोठे झाडं होती ती. आणि त्याच्यानंतर भगवंत जेव्हा जाणतात तर त्याच्यामध्ये सांगितलं जातंय की जेव्हा आपण भगवंताशी जोडले जातो ना तर त्याच्यामध्ये अमाप शक्ती तयार होते. तर ती शक्ती आपण आपल्या जीवनामध्ये अर्जित केली पाहिजे. आपला तो एक देव करून घ्यावा, तेने विने जीवा सुख नव्हे. तर तो देव आपण करण्यासाठी प्रयत्न करूया. दुर्मिळ मनुष्य जन्म आहे तर भगवंताचं नामचिंतन करा. भले जे काही असेल, रामकृष्ण हरी जो काही आपल्या बैठकीचा आणि नित्यनियमाने आणि नियमावळी पाळण्याचा प्रयत्न करा. कारण करुणाभाव असायला पाहिजे. प्रभूची लेकरे सारी तयाला सर्व ही प्यारी, की भगवंतांना प्रत्येक जीव खूप प्रिय आहे. अहो, संतांनी कुत्र्यामध्ये देव बघितला, माकडामध्ये देव बघितला, आपण माणसामध्ये पण बघितला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आपण आपल्या इंद्रिय निग्रह करण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण शाकाहारी होणं गरजेचं आहे. कारण आपण जेव्हा जे अन्न खातो त्याचे परिणाम आपल्या मनावर, मग मन आपल्याला हेल्प करणार आहे का, ते मन आपल्याला मदत करणार आहे की या जन्ममृत्यूमधून आपल्याला सुटायचंय. किती दुःख आहे, किती म्हणजे पावला पावलाला दुःख आहे, आणि याच्यामधून सुटण्यासाठी आपल्याला सहज साध्य सोपा मार्ग दिलेला आहे प्रभुपादांनी. चैतन्य महाप्रभूंनी हरेकृष्ण महामंत्र आपल्याला दिलेला आहे. तर तो आपण नित्यनियमाने करून आणि आपण शाकाहारी होण्याचा प्रयत्न करा प्लीज. दंडवत, कारण हे जे कर्म आहेत ना, भयानक कर्म आहेत. गहनू कर्म, अहो भीष्म पितामह एवढं 12 महाजनांपैकी एक, त्यांनी पूर्ण लाईफमध्ये ब्रह्मचर्य त्यांच्या जीवनामध्ये धारण केलेलं आणि धर्मपरायण जीवन जगत होते. भगवंतांचे पूर्ण त्यांना ज्ञात असताना त्यांना बाणाच्या शय्येवरती झोपायला लागलं. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, विचार करा. म्हणजे या गोष्टी त्यांच्या जीवनामध्ये होतात, तर आपण जर अशा चुकीच्या गोष्टी करत असू, आपण जर मांसाहार करत असू, तर त्याचं पाप लागतंय आपल्याला. आणि आपण हे श्रवणही करतोय, मग आपण कधी सुटणार आहे? ते सुटण्यासाठी मी का प्रयत्न करत नाही? तर प्लीज, माझे तेवढी हे नाही, पण हे का भगवंत कुणाच्या ना कुणाच्या मार्फत आपल्याला तो संदेश देण्याचा प्रयत्न करतात की आपल्याला सुटायचा आहे. म्हणून आपण आहार शक्यतो शाकाहारी, भगवंताने नैवेद्य दाखवलेला आहार आपण करण्याचा प्रयत्न करावा. तर या गोष्टी आपण ध्यानात घेऊया.